या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील बाजीराव नगर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्राणप्रतिष्ठा व कलश पूजन मिरवणूक नुकतीच संपन्न झाली. येवला शहरातील बाजीराव नगर या ठिकाणी रहिवाशांनी एकत्र येऊन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची स्थापना केली आहे. या निमित्तानं मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलश पूजन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यापूर्वी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत शेकडो भाविकांनी सहभाग घेतला आहे. पुढील तीन दिवस या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम व कीर्तनांचे आयोजन करण्यात आले असून भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलश पूजन सोहळ्यास आलेल्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक इंजिनियर व गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आकाशदादा वाल्मिक नागरे, इंजिनियर दुष्यंतराजे नागरे, श्रीहरी किसनराव जाधव, बाबासाहेब रामभाऊ खिल्लारे व समस्त बाजीराव नगर रहिवासी, येवला.